एका हिंदूची हत्या झाली, एका हिंदूला जाळण्यात आलं, एका हिंदूला मारण्यात आलं, असं दिपू चंद्रदास बाबतीत म्हणणारे आमचे हिंदू बांधव, आज त्यांचा आवाज का येत नाहीये? आज 31 वर्षीय रामनारायण बघेल नावाच्या कामगाराला तू बांगलादेशी आहेस का म्हणून एवढं मारण्यात आलं, अक्षरशः त्याचा जीव निघून गेला. मग हा एक हिंदू बांधव नाहीये का? हा हिंदू आमच्या लोकांना दिसत नाहीये का? बाहेर देशात मेला तो हिंदू झाला आणि आमच्या देशात मेला तो एक दलित आहे. हा धर्माचा खेळ आमच्या देशात चालू आहे. घटना आहे छत्तीसगडमधील सक्ती जिल्ह्यातील एका 31 वर्षीय रामनारायण बघेल नावाच्या कामगाराची. तो कामगार आपल्या घरी आपली पत्नी, दोन मुले आणि आपल्या आईचा सांभाळ करत होता आणि कामासाठी एक आठवडा पहिलं केरला पलक्कड जिल्ह्यामध्ये कामासाठी गेला आणि 17 डिसेंबर रोजी कामावून येत असताना त्याला काही टोळींनी अडवलं आणि त्याच्यावर चोरीचा आरोप लावत त्याला मारायला चालू केलं आणि तू बांगलादेशी आहेस का म्हणून विचारत त्याला एवढं मारण्यात आलं, एवढं मारण्यात आलं, अक्षरशः त्याच्या अंगावर एकही जागा बिना जखमेची नव्हती, एवढं त्याला मारण्यात आलं, त्याचा जीव निघून गेला. मग मला सांगा, हा एक हिंदू बांधव नाहीये का? हा एक आपल्या भारताचा हिंदू नाहीये का? म्हणजे बाहेर देशात मेला तो आपल्या लोकांना हिंदू दिसून आला आणि आपल्या देशात मेला तो आम्हाला हिंदू वाटत नाही, यावर कुणी बोलत नाही, याच्यावर कुणी आवाज उठत नाही. का उठवणार? कारण त्याला मारणाऱ्यापैकी एक माणूस RSSचा होता असं सांगण्यात येत आहे. मग हा धर्माचा दुनतुंडी खेळ आमच्या देशामध्ये चाललाय. यामध्ये फक्त मानवहानी होत आहे, याच्यामध्ये दुसरं काहीच नाहीये. या धर्माच्या डावपेचामुळे, या खेळामुळे सामान्य माणसाचं मरण होत आहे. बाहेर देशात मुसलमानाच्या हातून मेला काय आणि आमच्या देशात हिंदूच्या हातून मेला काय, मरण एकाच आहे, ते दलितांचं आहे.